चवीने खाणाऱ्यांसाठी खास मेजवानी. नाश्त्यासह शाकाहारी, मांसाहारी आणि खास रत्नागिरीची ओळख मत्स्याहारी म्हणजेच मच्छीचे जेवण हॉटेल रत्नदुर्गमध्ये. सकाळचा कॉम्बो नाश्ता फक्त नव्याण्णव रुपयात आहे ना हटके कॉम्बो नाश्ता? मग कधी येताय? आणि हो, चटपटीत खाणाऱ्यांसाठी रत्नदुर्गचे खास स्नॅक्स सेंटर आपल्यासाठी सुरू झाले आहे. तुम्हाला माहिती आहे या स्नॅक्स सेंटरमध्ये काय काय मिळतंय? चहा, कॉफी, Vadapav, MisalPav, शिरा, दहीवडा, इडली, मेंदूवडा, डोसा, उत्तपम, Pizza, burger, sandwich, gobi Manchurian, veggie Manchurian, veggie manchow soup, chicken Manchurian, chicken sixty five, chicken lollipop, chicken hot and sour soup, Chinese भेळ. सुटलं ना तोंडाला पाणी? मग एकदा अवश्य भेट द्या. वेळ सकाळी सात ते अकरा वाजेपर्यंत आणि सायंकाळी चार वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत. हॉटेल रत्नदुर्गमध्ये मोठ्या ऑर्डर पण घेतल्या जातात बरं का. सामोसा, कटलेट, मोदक, Vadapav आदींच्या होलसेल ऑर्डर स्वीकारल्या जातील. मग वाट कसली बघताय? एकदा चव चाखायला येताय ना? शाकाहारी जेवण ज्यांना आवडतं त्यांच्यासाठी खास व्हेज थाळी फक्त नव्वद रुपयात आणि मच्छी थाळी खास तुमच्यासाठी शंभर रुपयात मिळणार आहे. पत्ता तर माहिती आहेच, Hotel Ratnadurg, Bhagwati Mandir Road, Ram Mandir जवळ, Pethkilla, Ratnagiri. हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा आणि अजून भन्नाट अपडेट्स आणि जाहिराती पाहण्यासाठी आमच्या brand baaz यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हो, आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, कारण पुढचा धमाकेदार व्हिडिओ सर्वात आधी पाहायला मिळणार तो फक्त तुम्हालाच.